दादा कोंडके जीवन प्रवास. दादा कोंडके यांचे नाव कृष्णा कोंडके होते. त्यांचा जन्म 8 मार्च 1932 मध्ये मुंबईच्या नायगाव भागात झाला. त्यांचे बालपण गरिबीत गेले. त्यांच्या लहानपणीच वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे कुटुंबावर जबाबदाऱ्या आल्या. दादांनी शिक्षण फारसं पूर्ण केलं नाही, पण त्यांना लहानपणापासूनच विनोद आणि लोककलेत रस होता. त्यांनी कामगार नेता म्हणून काम केलं आणि शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते. त्यांचा कलाविश्वातील प्रवेश लोकनाट्य म्हणजेच तमाशातून झाला. विच्छा माझी पुरी करा हे त्यांचे पहिले लोकनाट्य गाजलं. त्यातूनच त्यांच्या लोकप्रियतेला सुरुवात झाली. त्यांच्या खास शैलीतील दोन अर्थ असलेले संवाद आणि ग्रामीण भाषेचा विनोदी वापर यांनी प्रेक्षकांना वेड लावलं. 1975 साली आलेला सोंगाड्या हा त्यांचा पहिला चित्रपट अफाट गाजला. त्यानंतर त्यांनी एकामागून एक सुपरहिट चित्रपट दिले. त्यांच्या चित्रपटांमध्ये गावाकडचा विनोद, ग्रामीण जीवन, सामाजिक टीका आणि द्व्यर्थी संवाद असायचे. दादा कोंडके यांनी लगातार 9 चित्रपट सुपरहिट दिले आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले. त्यांच्या चित्रपटाचा दर्जा हलकाफुलका असला तरी सामान्य माणसाला हसवलं आणि जगण्याची उमेद दिली. ते ग्रामीण महाराष्ट्राचे लाडके अभिनेते होते. 14 मार्च 1998 रोजी दादांचं मुंबईत हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या जाण्याने एक युग संपलं. मराठी चित्रपटसृष्टीतील हास्याचे राजे कायमचे निघून गेले. दादा कोंडके हे केवळ अभिनेते नव्हते, तर ते एक लोककलावंत होते. त्यांनी ग्रामीण महाराष्ट्राचा आवाज चित्रपटातून पोचवला. त्यांच्या विनोदाने लोक हसले आणि त्यांच्या संवादांनी लोकांना दैनंदिन जीवन विसरायला लावलं. दादा कोंडके यांचा सोंगाड्या 1971 हा चित्रपट म्हणजेच केवळ एक विनोदी सिनेमा नव्हता, तर मराठी चित्रपटसृष्टीतील क्रांती घडवणारा टप्पा होता. ग्रामीण जीवन, लोकसंस्कृती आणि द्व्यर्थी संवाद यांचं अनोखं मिश्रण या चित्रपटातून घडले. आजही सोंगाड्या हा दादांचा आयकॉनिक ब्रँड मानला जातो. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? दादांचे कोणकोणते चित्रपट तुम्ही पाहिले आहेत हे मला कमेंट करून सांगा आणि दादा तुम्हाला आवडतात का हेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.